वटपौर्णिमेनिमित्त महिलांकडून वडाचे पूजन, महिलांमध्ये रंगला सुसंवाद, सनातन संस्कृती व परंपरेचे जतन. वटपौर्णिमेनिमित्त सौभाग्यवती महिलांनी पारंपरिक पद्धतीने वडाच्या झाडाची पूजा करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी व सुखसमृद्धीसाठी व्रताचे पालन केले. सकाळपासूनच महिलांनी पारंपरिक वेशभूषेत मंदिर परिसर तसेच वडाच्या झाडाजवळ गर्दी केली. त्यांनी धागा गुंडाळून वडाची पूजा केली, कथा ऐकली व सावित्री सत्यवान यांचे स्मरण केले. अनेक महिलांनी उपवास ठेवून श्रद्धेने हे व्रत पार पाडले. यानिमित्त काही ठिकाणी सामूहिक पूजा कार्यक्रम झाले. सामाजिक वातावरणात भक्तिभावाची लहर पाहायला मिळाली. वटपौर्णिमा हा स्त्री धर्म आणि कुटुंबाच्या एकतेचे प्रतीक मानला जातो. Yuva Kranti News चॅनलसाठी चेतना खेते.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली.
सत्यवानाला भुलली.
कशी रान वाऱ्या संग कळी कमळाची फुलली.
कळी कमळाची फुलली.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो.